तर माऊलीला ही जी रेल्वे दिसली या ठिकाणी, माऊली म्हणे मला याच्यामध्ये चक्कर मारायचं आहे. बघा ना किती भारी रेल्वे आहे या ठिकाणी.
ती चालते का हा मामा?
हा मग चालू होत असेल ना.
ती चालू होती, कोणीच नाही.
आता नेमकी इथं कोणीच दिसत नाही. माऊलीची मम्मी आली बघा, ती कुठे गेली होती काय माहित केव्हाची.
त्यांना ते ब- त्याच्यात बसला ना म्हणून त्यांना चक्कर आली, म्हणून बसला होता ते.
असं असं चक्कर आली होती का तुला? अच्छा, जोकर पाळण्यात बसल्यानंतर माऊलीच्या मम्मीला चक्कर आली होती म्हणून ती जरा तिकडेच बसून राहिली होती ती. तर आता माऊलीला या रेल्वेत बसायचंय, पण नेमकी आता या ठिकाणी मला तर कोणी दिसेना. कोणाला विचारावं बरं?
मी बसू मामा?
बस ना,
पहिले याच्यात तू एक नंबर याच्यात बस, मी दोन नंबर याच्यात बस.
बस तू. तुला बसायचंय का रेल्वेत?
ओ बसायचं का मामी?
हा हा
आई चल ना एक नंबरला जाऊ मामी.
मी नाही बसत, पण बस डोकं दुखायला लागलं.
हो मम्मी,
तीन कलरचे तीन रेल्वेचे डबे या ठिकाणी, ब्ल्यू कलर, रेड कलर आणि तो एक कलर आहे.
आपण बसून तू तिथं बस, तू चालव ट्रेन. तू चालव ट्रेन, तू ट्रेन चालव, मी इथं बस.
तर हे काय हत्तीचं तोंड आहे बहुतेक, हत्ती आहे.
अच्छा.
काय झालं?
त्याला म्हणलं तू चालव, मी इथं बसते, मामी इथं बसल्या, तर म्हणतो माझ्या जोडीला तू बस. सगळ्यात शेवट
तर आता ही रेल्वे चालू कधी होईल आणि कोण चालू करेल काही कळा ना आम्हाला. कोण चालू करेल नेमके?
काय माहित, कोणी दिसत नाही.
या ठिकाणी हे बघा ही वायरिंग लावलेली आहे. हे बघा इथं स्टार्टर आहे, तिथं बटन दाबलं की ही रेल्वे चालू होते. तर हे बघा वायरिंग केलेली इथं, त्याच्यानंतर या रोलावर ही रेल्वे पळते.
मामा बोलवा ना. ओ बाप्पा बोल ना कोणाला. बंद आहे, बंद आहे.
तर मित्रांनो या दादांनी सांगितलं की ही रेल्वे आज बंद आहे. तर आमचा खूप मोठा पोपट झाला या ठिकाणी. माऊलीला तर प्रचंड इच्छा होती की या रेल्वेमध्ये बसून चक्कर मारायची इच्छा होती, पण पोपट झाला या ठिकाणी. तर असं मित्रांनो जम्पिंग जपांग दिसला आता माऊलीला. माऊली चालला तिकडे.